नमस्कार मित्रांनो, Shikshan Saptah साजरा करण्याबाबत दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान मित्रांनो आपल्याला Shikshan Saptah साजरा करावायचा आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो माननीय सचिव भारत सरकार शालेय शिक्षण व साक्षरता विभाग नवी दिल्ली यांनी तशा प्रकारचे परिपत्रक निर्गमित केलेले आहे. त्याचबरोबर माननीय संचालक S C E R T Pune यांनी एक परिपत्रक नुकतेच निर्गमित केलेले आहे. ते परिपत्रक मी आता तुम्हाला सुरुवातीला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवतो. मित्रांनो, Shikshan Saptah साजरा करण्यासंदर्भात माननीय संचालक S C E R T Pune यांनी जे परिपत्रक निर्गमित केलेले आहे त्यामध्ये आपल्याला ज्या सूचना केलेल्या आहेत त्यामध्ये बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये Shikshan Saptah साजरा करण्याबाबत आपल्याला केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत संदर्भ क्रमांक एक नुसार कळविण्यात आलेले आहे. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एक विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून यामध्ये शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. हा Shikshan Saptah विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते व भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढविणारा हा ठरणारा आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताहामध्ये खालीलप्रमाणे आपल्याला काही उपक्रम राबवायचे आहेत. हे उपक्रम आपल्याला एकूण सात दिवस हे मित्रांनो राबवायचे आहेत. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या दरम्यान आपल्याला अशा प्रकारचा शिक्षण सप्ताह राबवायचा आहे. मित्रांनो, सोमवारला आपल्याला बावीस जुलै दोन हजार चोवीसला अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणून आपल्याला उपक्रम साजरा करावायचा आहे. त्या संदर्भातलं परिशिष्ट एकचा व्हिडिओ, एक स्वतंत्र व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तो या व्हिडिओच्या आय बटनमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, तुम्ही तो जरूर बघावा. मित्रांनो, तेवीस जुलै दोन हजार चोवीसला आला आपल्याला मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस यावर आधारित उपक्रम राबवायचे आहेत. त्या अनुषंगाचे परिशिष्ट दोनचा व्हिडिओ मी स्वतंत्रपणे तयार केलेला आहे. सविस्तर उपक्रमाबद्दल माहिती त्यामध्ये दिलेली आहे, तोही तुम्ही जरूर बघावा. मित्रांनो, चोवीस जुलै दोन हजार चोवीसला आपल्याला क्रीडा दिवस साजरा करायचा आहे. त्या संदर्भातलं परिशिष्ट तीनचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे आणि तोही आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. अर्थातच मित्रांनो, Shikshan Saptah साजरा करण्यासंदर्भातले जे काही सात दिवसाचे उपक्रम आहेत या सातही दिवसाच्या उपक्रमाचे व्हिडिओ किंवा या व्हिडिओची मालिका आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि त्याच्या लिंक्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत, पुरवलेल्या आहेत, तुम्ही त्या नक्की बघाव्या. मित्रांनो, या परिपत्रकाची पी डी एफ जर आपल्याला हवी असेल तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करून आपण ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपल्याला गुरुवारी पंचवीस जुलैला सांस्कृतिक दिवस साजरा करायचा आहे.
शुक्रवार सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. मित्रांनो, शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला समुदाय सहभाग दिवस साजरा करावायचा आहे. मित्रांनो, या जे काही सात उपक्रम, सात दिवसाचे सात उपक्रम दिलेले आहेत, या सर्व उपक्रमाचं विश्लेषण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. तुम्ही ते नक्की ते बघावे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या शाळेमध्ये उपक्रम राबवायचे आहेत. मित्रांनो, शिक्षण सप्ताहादरम्यान आयोजित उपक्रमाची छायाचित्रे व माहिती आपल्याला ट्रॅकरवर अपलोड करावायची आहे आणि दिलेल्या विहित नमुन्यामध्ये ती आपल्याला जतन कर जतन करून ठेवायची आहे. अशा स्वरूपाचे माननीय आयुक्त शिक्षण यांचे निर्देश आहेत. मित्रांनो, अशा प्रकारच्या ट्रॅकरची लिंक किंवा व्हिडिओ किंवा इतर साहित्य अपलोडची लिंक, छायाचित्र अपलोडची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. त्या माध्यमातून तुम्ही आपले राबवलेले जे काही उपक्रम आहेत हे ट्रॅकरवर अपलोड करू शकता. त्या अनुषंगानं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणारच आहोत. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या पहिल्या दिवसाचा उपक्रमाचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघाल अशी मी आशा करतो. धन्यवाद मित्रांनो.